महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस सॉरी राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक एक पुणे येथील आपण जाहिरात पाहतोय. त्यामध्ये सश सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी एकूण तीनशे पंधरा पदे भरली जाणार आहेत बल गट क्रमांक एक येथून पुणे येथून. तर आपण पाहूया की कोणत्या प्रवर्गाला किती पदे भरली जाणार आहेत. तर सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी अनुसूचित जाती या प्रवर्गाला एकूण एकोणचाळीस पदे भरली जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण तेवीस, खेळाडू दोन, प्रकल्पग्रस्त दोन, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक सहा, अंशकालीन पदवीधर दोन, पोलीस पाल्य एक, गृहरक्षक दल दोन अशा एकूण अनुसूचित जाती या प्रवर्गाला एकोणचाळीस पदे भरली जाणार आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत अ जा अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी एकूण बत्तीस पदे भरली जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण सतरा, खेळाडू दोन, प्रकल्पग्रस्त दोन, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक पाच, अंशकालीन पदवीधर दोन, पोलीस पाल्य एक, गृहरक्षक दल दोन अशा एकूण बत्तीस जागा अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी आहेत. त्यानंतर आपण बघणार आहोत वीज अ साठी एकूण सात जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण सहा, माजी सैनिक एक अशा एकूण सात जागा वीज अ साठी आहेत. त्यानंतर भ ज ब साठी एकूण नऊ जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण आठ, माजी सैनिक एक अशा एकूण नऊ जागा भ ज ब साठी आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत भ ज क साठी सात जागा आहेत. एकूण सात जागेमध्ये सर्वसाधारण सहा आणि माजी सैनिक एक अशा एकूण सात जागा भ ज क साठी आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत भ ज ड साठी फक्त एकच जागा आहे, त्या ती पण सर्वसाधारणसाठी आहे भ ज ड साठी. त्यानंतर आपण पाहणार आहोत विमा प्र साठी एकूण तीन जागा भरल्या जाणार आहेत. तिन्ही पण जागा सर्वसाधारणसाठी आहेत विमा प्रच्या. त्यानंतर आपण पाहणार आहोत इमा व साठी एकूण पंधरा जागा भरल्या जाणार आहेत. सर्वसाधारण नऊ, खेळाडू एक, प्रकल्पग्रस्त एक, माजी सैनिक दोन, अंशकालीन पदवीधर एक, गृहरक्षक दल एक अशा एकूण पंधरा जागा इमा व साठी आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत एस सी बी सी साठी एकूण बत्तीस जागा भरल्या जाणार आहेत. सर्वसाधारण सतरा, खेळाडू दोन, प्रकल्पग्रस्त दोन, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक पाच, अंशकालीन पदवीधर दोन, पोलीस पाल्य एक आणि गृहरक्षक दल दोन अशा एकूण बत्तीस जागा ई डब्ल्यू एस साठी भरल्या जाणार आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत ई डब्ल्यू एस साठी सॉरी एस सी बी सी साठी पण बत्तीस आहेत आणि ई डब्ल्यू एस साठी पण बत्तीस जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी सतरा, खेळाडू दोन, प्रकल्पग्रस्त दोन, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक पाच, अंशकालीन पदवीधर दोन, पोलीस पाल्य एक, गृहरक्षक दल दोन असे एकूण बत्तीस जागा ई डब्ल्यू एस साठी पण भरल्या जाणार आहेत.
त्यानंतर आपण बघणार आहोत खुला अराखीव या प्रवर्गासाठी एकूण एकशे अडतीस जागा भरल्या जाणार आहेत. म्हणजे अराखीव या प्रवर्गासाठी सर्वात जास्त जागा इथून भरल्या जाणार आहेत खुल्या प्रवर्गासाठी. तर एकशे अडतीस जागेमध्ये सर्वसाधारणसाठी ब्याऐंशी, खेळाडू सात, प्रकल्पग्रस्त सात, भूकंपग्रस्त तीन, माजी सैनिक एकवीस, अंशकालीन पदवीधर सात, पोलीस पाल्य चार, गृहरक्षक दल सात अशा एकूण एकशे अडतीस जागा खुल्या प्रवर्गासाठी अराखीव या प्रवर्गासाठी भरल्या जाणार आहेत. त्यानंतर अनाथ या प्रवर्गासाठी एकूण तीन पदे भरली जाणार आहेत. तर आपण या पाहिल्या तीनशे पंधरा जागा तीनशे पंधरा जागा सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी नागपूर येथील बट गट क्रमांक एक नागपूर येथील. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन अपडेट घेऊन येणार आहोत. धन्यवाद.